संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज ह.भ.प शिरीष मोरे महाराज यांनी चार चिठ्ठ्या लिहून केली आत्महत्या. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. देहूनगरीला हादरवून टाकणारी घटना आज सकाळी घडली. संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज ह.भ.प शिरीष महाराज मोरे यांनी राहत्या घरी आत्महत्या करून आपले जीवन संपवले. आर्थिक विवंचनेमधून त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. त्यांचा नुकताच साखरपुडाही झाला होता आणि वीस फेब्रुवारीला त्यांचा विवाह होणार होता. मात्र त्याआधीच त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. शिरीष महाराज मोरे यांनी आत्महत्या करण्यापूर्वी चार चिठ्ठ्या लिहून ठेवल्या. पहिल्या चिठ्ठीमध्ये आई, वडील आणि बहिणीला उद्देशून लिहिलेल्या या चिठ्ठीत त्यांनी सर्वांची माफी मागितली आहे. दुसऱ्या चिठ्ठीत होणाऱ्या पत्नीला उद्देशून लिहिलेल्या या चिठ्ठीमध्ये त्यांनी अनेक स्वप्न दाखवल्याबद्दल माफी मागितली असून माझ्या सखी तू कुठं थांबू नकोस, तुझं आयुष्य जग असे भावनिक आवाहन केले आहे. माझी लाडाची पिनू प्रियंका, खरं तर तुझा आता कुठं हात पकडला होता, आपलं आयुष्य आता कुठे फुलायला सुरुवात झाली होती आणि मी जातोय, तुझ्यासोबत थोडा काल घालवायचा होता म्हणून तुला भेटून मग ही चूक करत आहे. मी हात जोडून माफी मागतो, माफ कर. आयुष्यात सर्वात जास्त मी अपराधी कोणाचा असेल तर तो तुझा आहे. तुला न्याय देऊ शकलो नाही असं शिरीष महाराजांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये लिहिलेलं आहे. तुझी सगळी स्वप्न तोडून जातोय, यासह माझ्या वाईट काळात तू माझ्यासोबत उभी राहिलीस, माझ्या प्रत्येक निर्णयात साथ दिलीस, मी हात सोडला तर माझी वाट पाहिलीस, माझ्या संघर्षात उभी राहणारी माझी सखे, तू माझ्या चांगल्या वेळेची हकदार होतीस, मला माफ कर, तुझी सगळी स्वप्न तोडून जातोय असंही शिरीष महाराजांनी यामध्ये म्हटलंय. एवढा काळ थांबलीस, आता कुंभमेळा राहिला, वारी राहिली, किल्ले राहिले, भारत दर्शन राहिले, सगळंच राहिलं. मी काहीही न देता माझ्या झोळीत भरभरून दान टाकलंस तू. तू खूप गोड आहेस, निस्वार्थी आहेस, तू काही बोलता येईल, जप स्वतःला. एवढा काळ थांबलीस, आता मीच नसेल त्यामुळे थांबू नकोस, पुढे जा, खूप मोठी हो आणि खूप झाले कष्ट, आता वर्क फ्रॉम होम हो. माझ्याकडून खूप वेळा खूप साऱ्या चुका झाल्या, मला माफ कर. तुझाच अहो शिरीष, असं शिरीष महाराजांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये म्हटलेलं आहे. तिच्यासाठी चांगला मुलगा बघा. यासाठी मित्रांना उद्देशून लिहिलेल्या दुसऱ्या चिठ्ठीमध्ये त्यांनी प्रियंका यांचे लग्न लावून देण्याचीही विनंती केली आहे. आणि हो, आमची नवरीबाई, तिची सगळी स्वप्न उद्ध्वस्त करून मी चाललो आहे. खूप गोड आहे प्रियंका, तिला कधी वेळच देता आला नाही, तिच्यासाठी चांगला मुलगा बघा, नाहीतर ती लग्न करणार नाही. हात जोडून माफी मागतो असंही शिरीष मोरे यांनी म्हटलं. तर तिसऱ्या चिठ्ठीत कुटुंबाला उद्देशून लिहिलेल्या चिठ्ठीत त्यांनी आपल्यावरील कर्जाचा उल्लेख केला आहे. चौथ्या चिठ्ठीत मित्रांना उद्देशून लिहिलेल्या या चिठ्ठीमध्ये त्यांनी कर्जाची परतफेड करण्यासाठी कुटुंबाला मदत करण्याची विनंती केली.
या चिठ्ठ्यांमधून समोर आलेल्या माहितीनुसार शिरीष महाराजांवर कर्जाचा डोंगर होता. माझ्यावर कर्जाचा डोंगर आहे. मी कोणाकडून किती कर्ज घेतलं याची कल्पना बाबांनाही आहे. तरी मी त्यांची नावे आणि रक्कम चिठ्ठीमध्ये नमूद करत आहे. एकूण बत्तीस लाखांचं कर्ज आहे. पैकी कार विकून सात लाख फिटतील. वरचे पंचवीस लाख फेडण्यासाठी तुम्ही माझ्या कुटुंबाला साथ द्या, अशी विनंती त्यांनी चौथ्या चिठ्ठीतून मित्रांना केली. मला वाटत होतं मी हे कर्ज फेडू शकतो, परंतु आता लढण्याची ताकद माझ्यात उरली नाही, म्हणून हे टोकाचं पाऊल उचलत आहे, असंही त्यांनी सांगितलं. हबप शिरीष महाराज मोरे हे संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज होते. ते प्रसिद्ध कीर्तनकार आणि प्रवचनकार होते. शिवव्याख्याते म्हणूनही पंचक्रोशीत त्यांचा मोठा लौकिक होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सक्रिय प्रचारक म्हणूनही ते कार्य करत होते. त्यांचे निगडी येथे एक इडलीचे उपहारगृह देखील होते. त्यांच्या पश्चात आई वडील असा परिवार आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे. या चिठ्ठ्यांच्या आधारे पोलीस पुढील तपास करीत आहेत. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डीएसपी न्यूज नेटवर्क. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.